हाय हॅलो नमस्कार, मी माधुरी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर मैत्रिणींनो, इथे मस्त अशी ना हळदी कुंकवाची तयारी झालेली आहे आणि मस्त क्यूटसं असं डेकोरेशन केलेलं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आपलं जे संक्रांतीचं सेलिब्रेशन आहे ते राहून गेलेलं होतं, तर मग मी आज आहे ना माझी संक्रांत पण सेलिब्रेट केली, त्याचबरोबर हळदी कुंकू आणि सुवासिनींचं जेवण पण आज ठेवलेलं होतं. तर आज मी ही साडी विअर केलेली आहे, तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की. संक्रांत सेलिब्रेशन राहून जाण्याचं कारण हे होतं की माझे ना चुलत सासूबाई एक्सपायर झाल्या होत्या ना, त्यामुळे तेरा दिवसाचं सुतक होतं, त्यामुळे संक्रांत मी काही केली नव्हती. भोगी झाली आणि लगेचच भोगीच्या दिवशीच ते एक्सपायर झालं, त्यामुळे ते राहून गेलेलं सेलिब्रेशन आज केलं. तर आपला व्हिडिओ आहे ना स्किप न करता संपूर्ण बघा, व्हिडिओ अगदी इंटरेस्टिंग आहे आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन ब्लॉग्स व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला तर माहितीच आहे की कुठलाही छोटासा जरी कार्यक्रम करायचा ठरवला ना की त्याच्यामागे ना खूप सारं प्रिपरेशन असतं. तर इथे ना हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी मी मस्त असं डेकोरेशन करून घेते. तर आज आहे ना नुसतं हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला नाही, तर माझी ना संक्रांत पण राहिलेली होती, तर ती संक्रांतही मला आज करायची होती, म्हणजे वौसा वगैरे आज करायचा होता. त्याच्यानंतर आहे ना दिवाळीच्या ना पाच सहा दिवस आधी आम्ही ना जेजुरी, त्याच्यानंतर तुळजापूर वगैरे सगळीकडं देवदर्शनाला गेलो होतो. पण ना नंतर सणामुळे आणि काही ना काही कारणास्तव आहे ना आपले जे सुवासिनी घालायच्या होत्या ना त्या राहून गेलेल्या होत्या. तर असं म्हटलं जातं की आपण आपल्या कुलस्वामिनीचं दर्शन घेऊन आलो ना तर त्याच्यानंतर आहे ना कुलस्वामिनीच्या सवासणी घालाव्या लागतात. तर त्या माझ्या राहून गेलेल्या सवासणी ना, तर म्हटलं मग आज वेळ आहे तर कामात काम सगळंच करून घ्यावं. तर मग आज ना संक्रांत पण करणार होते, त्याच्यानंतर तुळजापूरच्या देवीच्या सुवासनी जेव घालणार होते आणि माझ्या मकर संक्रांतीचा जो वौसा राहिलेला होता तोही करून घेणार होते. तर आहे ना काय झालं, आपली भोगी झाली आणि भोगीच्या दिवशीच माझ्या चुलत सासूबाईंना अचानक एक्सपायर झाल्या, त्यांना हार्ट अटॅक आला आणि त्या एक्सपायर झाल्या. त्याच्यामुळं मकर संक्रांती करायची राहून गेलेली होती. मग तेरा दिवसाचं सुतक झालं, त्याच्यानंतर चौदाव्या दिवशी गोड जेवण झालं आणि मग सगळ्यांनी मकर संक्रांत केली. तर बाकीच्या सगळ्यांची ना मकर संक्रांत रविवारीच झाली, पण माझी राह राहिलेली होती, कारण मला आहे ना तुळजापूरच्या देवीच्या सुवासनी घालायच्या होत्या आणि त्या मंगळवारी किंवा शुक्रवारी जेव घालाव्या लागतात. तर म्हणून म्हटलं मग दोन दिवस लेट करू, पण मग मंगळवारी देवीच्या सुवासिनी जेव घालू. तर मग त्याचंच प्रिपरेशन आहे आणि मस्त असं इथे ना साडीवरती डेकोरेशन करून घेतलेलं आहे. तर सध्या हे ना डेकोरेशन खूप ट्रेंडिंगमध्ये आहे आणि मला आहे ना कुठलाही कार्यक्रम जर करायचा ना त्याचं असं व्यवस्थित प्रिपरेशन केलं ना तर मनाला असं मस्त समाधान मिळत असतं. तर इथे ना साईडला मी मस्त अशी ना जे आपले तांदूळ असतात ना, तांदूळ आणि चौरस करून घेतला, त्याच्यावरती माझ्या हिरव्या बांगड्या होत्या त्या ठेवल्या. त्याच्यानंतर थोडीफार ज्वेलरी होती, ती ज्वेलरी त्याच्यावर अरेंज केली, बांगड्या वगैरे.
म्हणजे ना बेसिकली आपला जो सुवासिनींचा सर्व साज असतो ना तो त्याच्यावरती ठेवून घेतलेला आहे. तर आहे ना हे प्रिपरेशन बरोबरच मला आहे ना पुरणपोळीचा स्वयंपाकही करायचा होता. तर आमच्या दिवसाची सुरुवात आहे ना जवळजवळ चार वाजताच झालेली होती. तर आता आहे ना माझा बऱ्यापैकी सगळा स्वयंपाक झालेला आहे, फक्त पुरणपोळी आणि तळणीचं का काम राहिलेलं आहे, म्हणजे भजे तळणं वगैरे राहिलेलं आहे. पण म्हटलं आधी सगळं येण्याच्या आधी ना तर हे सर्व व वरची जे डेकोरेशन वगैरे ना ते आवरून घ्यावं, कारण हेही प्रिपरेशन झालेलं असलं ना तर बरं. कारण ना ज्या आपल्या सुवासिनी त्या दुपारी जेवू घालायच्या होत्या. मग मी काय केलं, हळदी कुंकवाचं प्रिपरेशन त्याचबरोबर सुवासिनींचं प्रिपरेशन सगळं सोबतच करून घेतलं. घर वगैरे सकाळीच डेकोरेट करून घे घेतलेलं आहे. तर इथे ना आपलं मस्त असं डेकोरेशन झालेलं आहे. इथं मस्त अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती वगैरे मांडून घेतली. तर ही जी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे ना, तर मी ना दोन वर्षाखाली ना रोड साईडला जे लोक मूर्त्या फ्लॉवर पॉट वगैरे विकायला बसताना तिथून घेतलेले होती. त्याच्यानंतर आहे ना सुवासिनी जेवणासाठी ना मस्त चौरंग वगैरे मांडले. त्याच्यानंतर त्यांच्या ओटीसाठी ना हे सामान आणलेलं होतं थोडंसं, तर तेही मस्त अशा पोटलीमध्ये भरून घेते. सगळं प्रिपरेशन आधीच करून घेत होते, कारण ऐन वेळेवरती घाई व्हायला नको म्हणून. तर तेही मस्त असं पॅक करून घेतलं. कारण आहे ना आपण देवी आईची जशी ओटी भरतो ना तसंच आपल्याकडे ज्या सुवासिनी येतात ना तर त्या आपण आपले देवी स्वरूप म्हणून त्यांचं पूजन करत असतो. तर त्यांना जशी देवी आईसाठी ओटी भरावी लागती तशीच ओटी आई इथे तयार करून घेतली. सर्व प्रिपरेशन वगैरे झालं. मला आहे ना नेहमीच असं देवांचं वगैरे करायला खूप आवडतं, कारण देवाचं केल्याने कधी कमी जात नसते. तर ना ही रांगोळी माझ्या मुलीने सकाळीच काढलेली होती, पण ना ती रांगोळी नुसतीच अशी थोडी सुनी सुनी मला वाटत होती. मग पुन्हा त्याच्या साईडला आहे ना थोडंसं तांदळ आणि जसं आपण साडीच्या साईडला केलं ना तसंच डेकोरेशन करून घेत होते. तिने ना ही रांगोळी पहिल्यांदाच काढलेली होती, म्हणजे याच्या आधी कधी मी तिला रांगोळी काढायला सांगितलीच नाही, पण तिने गुगलला ही इमेज बघितली आणि रांगोळी काढली. मला पण एक्सपेक्टेशन नव्हती तिच्यापासून की ती इतकी छान रांगोळी पड काढल. तर रांगोळी वगैरे काढून रेडी झाली. त्याच्यानंतर जे सुवासिनी जेवणासाठी चौरंग मांडलेले होते त्याच्या बाजूला समया वगैरे तयार करून घेतल्या. तर इकडे ना मैत्रिणीला बोलवलेलं होतं मदतीसाठी, स्वयंपाक आधीच झालेला होता, पण मग त्या आल्या, त्यांनी नंतर एवढ्या साऱ्या पुरणपोळ्या केल्या. त्याच्यानंतर थोड्याशा साध्या चपात्याही केल्या. त्या पुरणपोळ्या बनवत होत्या आणि एकीकडे मी तळण काढत होते. तर आमचं सगळं प्रिपरेशन आहे ना अकरा वाजेपर्यंत रेडी झालेलं होतं, म्हणजे पूर्ण स्वयंपाक रेडी झालेला होता. तर माझी जी मैत्रीण आहे ना हिचं पार्लर आणि आपलं जे केक शॉप आहे ना जवळजवळच आहे. तर यांचं पार्लर आणि बुटीक आहे गंगापूरमध्येच. तर ना पोळ्या झाल्या, तळण झालं, त्याच्यानंतर आहे ना वौशाची तयारी करून घेतली. तर हा जो वौसा आहे ना आपल्याकडं संक्रांतीच्या दिवशी ववसला जातो. याच्यामध्ये ऊस, बोरं, त्याच्यानंतर हरभरा आणि गव्हाची ओंबी, ज्वारीची ओंबी असे बऱ्याच गोष्टी टाकल्या जातात. त्याच्यानंतर ह्या असे ना खण घेतले जातात कुंभाराकडनं. तर काही ठिकाणी याला सुगडे म्हणतात, खण म्हणतात. आमच्याकडे पण याला सुगडे पण म्हटलं जातं आणि खण पण म्हटलं जातं. जो बनवलेला वौसा आहे ना तो ह्या खणांमध्ये टाकून घ्यावा लागतो. त्याच्यानंतर आहे ना याची हळदी कुंकू वगैरे लावून पूजा केली जाते आणि मग याला आहे ना तर एखाद्या कप कोऱ्या कपड्याने झाकून ठेवायची पद्धत असते. त्याच्यानंतर विठ्ठल रुक्मिणीला ओवसायचं असतं आणि तुळशीलाही ओवसून घ्यायचं असतं.
तर याला म्हणतात वरातीच्या मागून घोडे. कारण काय झालं, ह्या वर्षीच असं पहिल्यांदा अडचण आली आणि मरण तरण कुणाच्या हातचं नसतं. पहिल्यांदा माझं असं झालं की संक्रांत गेली नाही, तर याआधी ना सतरा वर्षात कधीच माझं असं झालं नव्हतं की संक्रांतीला माश मला अशी कुठली अडचण आली म्हणून. पण जाऊ द्या, निसर्गाच्या पुढे आणि देवाच्या मर्जीसमोर कुणाचंच काही चालत नसतं. तर या पद्धतीने ना हळदी कुंकू, त्याच्यानंतर फुलं वगैरे वाहून आपल्या जे सुगडे ना त्याची पूजा केली आणि त्याला या पद्धतीने झाकून ठेवलं. आणि माझी पूजा होईपर्यंत ना आपल्या सुवासिनी पण आल्या होत्या बाकी. तर आहे ना एंट्रन्सला मस्त असं ना माझ्याकडे मोठाचा मोठा गंगाळ आहे. तर त्या गंगाळामध्ये ना मी नेहमीच असं महालक्ष्मी असतील किंवा संक्रांतीचं हळदी कुंकू वगैरे असतं ना त्यावेळेस अशी फुलं वगैरे टाकून डेकोरेशन करून घेत असते. तर इथे ना सर्व प्रिपरेशन झालं होतं आणि सुवासिनी जेवायला पण बसलेल्या होत्या. तर समोर ज्या दोन कोपऱ्यामध्ये बसलेल्या दिसत आहेत ना त्या माझ्या मामी सासऱ्यांच्या सून आहेत. तर माझे मामी सासरे ना आमच्या घराजवळच राहतात. तर त्यांच्या दोन्ही सुनांना सांगितलेलं होतं आणि बाकीच्या हे शेजार पाजारच्या होत्या. आणि ज्या आपल्या दुकानाशेजारी माझ्या मैत्रिणीचं पार्लर आहे ती पार्लरवाली मैत्रीण होती आणि अजून एक मैत्रीण मदतीसाठी आलेली होती. कारण एवढ्या जणींना वाढायचं वगैरे होतं. तर त्या म्हटल्या की मी सुवासीन म्हणून नाही बसत, मी तुम्हाला मदत करू लागते. तर त्या मदतीसाठी आलेल्या होत्या. तर आहे ना बऱ्याच दिवसापासून राहिलेला हा प्रोग्राम होता. कारण आहे ना देवीवरतून आल्यानंतर मला लगेचच हे करायचं होतं, पण मध्येच दिवाळी झाली. मग दिवाळीनंतर असंच काही ना काही अडीअडचण अडीअडचण येत होती आणि शेवटी फायनली मग म्हटलं आज करूनच घ्यावं, कारण असंही संक्रांत बन करण्यासाठी लेट झालेलंच होतं. तर म्हटलं मग दोन्ही प्रोग्राम एकत्रच होऊन जातील. तर आमच्याकडे ना ज्या देवी आईच्या सुवासिनी असतात ना, म्हणजे तुळजापूरच्या आईच्या, तर त्या आहे ना पूर्णावरणाच्या सुवासिनी घालाव्या लागतात. तर मग त्यामुळे ना पूर्व पूर्णावरणाचा सगळा सागर संगीत स्वयंपाक केलेला होता. तर सुवासिनींचं जेवण वगैरे झालं. त्याच्यानंतर माझा आहे ना वौसा बाकी होता ना, तर आमच्याकडे ना तर जो आपण वौसा बनवतो ना, म्हणजे बोरं, टहाळ, जे बाकीच्या गोष्टी दाखवल्या मी तुम्हाला, त्या सर्व वौशाने ना असं सुवासिनींना वौसायचं असतं. तर ते वौसताना ना रामसीतेचा वौसा आणि जनम जनम वौसा असं म्हणावं लागतं. आणि हा जो बनवलेला वौसा आहे तो या पद्धतीने ना तर अंगावरती उधळण्याची पद्धत असते. गावगावमध्ये वेगवेगळ्या पद्धती असतात. तर आमच्याकडे ना आमच्या भागामध्ये या अशा पद्धतीने वौसा केला जातो संक्रांतीला. याला खूप मान आहे, म्हणजे हे सुगडे आणि हा वौसाच मेन असतो संक्रांतीच्या दिवशी. तर आहे ना विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये जाऊन हा वौसा करण्याची पद्धत असते. तर भागाभागाप्रमाणे ना प्रत्येक सण समारंभ साजरे करण्याच्या पद्धती वेगळ्या असतात. बऱ्याच भागामध्ये विडे वगैरे घेतात, पण आमच्याकडे विडे नसतात. हा जो वौसा असतो ना यालाच महत्त्व असतं. मला आहे ना पहिल्यापासूनच आहे ना जसं कळायला लागलं मला बऱ्यापैकी आठवी नववीला गेले ना तशापासूनच आहे ना मला कुठलाही कार्यक्रम करायचा असला ना त्याचं प्रिपरेशन अगदी असं ना पद्धतशीर करायला खूप आवडत असतं. म्हणजे मी दरवर्षी पण आहे ना हळदी कुंकू करते ना तर खूप असं मस्त डेकोरेशन करण्याचा प्रयत्न करते. त्याच्यानंतर महालक्ष्मींच्या वेळेस पण तर माझ्या आजूबाजूच्या ज्या मैत्रिणी वगैरे ना त्या आवर्जून म्हणजे महालक्ष्म्यांचं डेकोरेशन बघण्यासाठी, त्याच्यानंतर संक्रांतीचं पण डेकोरेशन त्यांना खूप आवडत असतं, तर त्याच्यासाठी आवर्जून त्या येत असतात. तर सुवासिनींचं जेवण झालं, त्याच्यानंतर इथे ना त्यांची ओटी भरून घेते.
तर आहे ना बरेच जण ह्या देवी आईच्या ज्या सुवासनी असतात ना, तर त्या आहे ना तुळजापूरच्या आईच्या दरबारामध्ये पण घालत असतात. पण माझ्याकडून काही ते पॉसिबल झालं नाही, कारण डिस्टन्स खूप जास्त होता आणि एवढ्या वस्तू नेणं पण शक्य झालं नाही. त्याच्यामुळे मग हे सर्व आहे ना घरीच केलं. तर ओटीच्या सामानामध्ये ना मी मेहंदीचा कोन, त्याच्यानंतर सिंदूर, हळदी कुंकू, तुळजापूरच्या देवीचा प्रसाद, त्याच्यानंतर क्लेचर, जे काय आपल्या शास्त्रुंगाराच्या वस्तू असतात ना त्या सर्व त्या पोटलीमध्ये ठेवलेल्या होत्या. आणि जी दुसरी जी पोटली ना त्याच्यामध्ये ओटीचं सामान म्हणजे हळकुंड, त्याच्यानंतर खारी, खोबरं आणि असं जे आपण ओटीसाठी ठेवतो ना ते सर्व सामान त्याच्यामध्ये ठेवलेलं होतं मी. तर आहे ना देवी आईच्या सुवासिनींच्या ओट्या भरून झाल्या, त्याच्यानंतर त्यांना विडा दिला. तर आपण ज्यावेळेस सुवासिनी जेवण घालतो ना त्याच्यामध्ये विड्याच्या पानाला खूप महत्त्व असतं. तर इथे ना दुपारचे जेवण वगैरे सगळं आटोपलं, सुवासिनींचं सगळं झालं. त्याच्यानंतर संध्याकाळच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. तर आहे ना हळदी कुंकवाला खूप साऱ्या बायका मी बोलवलेल्या होत्या आणि वाणामध्ये ना मी खूप महागडी वस्तू काही दिली नाही, फक्त मेहंदीचे कोणच दिलेले होते. तर मेहंदीचे कोण देण्यामागचं कारण हे ना की आमच्या शेजारी ना एक गुरु राहायचे, तर त्यांचे जी मिसेस होत्या ना त्या मला एकदा बोलल्या होत्या की ना ज्यावेळेस कधी आपण ना मकर संक्रांतीचा हळदी कुंकू करतो ना त्याच्यामध्ये भांडे चमचे वगैरे देण्यापेक्षा आहे ना काहीतरी जे सुवासिनींचा शृंगारातील एखादी गोष्ट आहे ना ती दिली पाहिजे. तर मी दरवर्षी ना मग त्यातल्याच असं वेगवेगळ्या वस्तू देत असते, कधी गजरा, कधी सिंदूर, त्याच्यानंतर हळदी कुंकवाचे करंडे वगैरे असं ना अशाच गोष्टी मी देत असते. तर इथे ना हळूहळू एक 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 जण येत होतं. पण कसं आहे ना आपण ज्यावेळेस शूट करतो तर आपल्या ना यूट्यूबच्या व्हिडिओचं होऊन जातं, पण कुणाच्या घरी प्रॉब्लेम असतो, व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही किंवा काही नाही. तर मी ना ज्यांना प्रॉब्लेम नव्हता ना अशाच माझ्या मैत्रिणींचे ना इथे व्हिडिओ शूट केले होते. ज्यांनी नाही म्हटलं ना मग त्यांना काही व्हिडिओमध्ये वगैरे घेतलं नाही. तर आहे ना हळदी कुंकू म्हणजे आपल्या नेहमीच्या कामातून आपल्याला थकवा दूर करण्यासाठी ना एक गेट टुगेदर सारखं असतं. तर प्रत्येकजण यामध्ये ना संक्रांतीच्या पिरियडमध्ये असं रिफ्रेश झाल्यासारखं होतं. एकमेकींना संध्याकाळच्या वेळेला भेटणं होतं, रोज नटणं थटणं, त्याच्यानंतर नवनवीन साड्या घालणं, हाच एक योग असतो की ज्यावेळेस आपण थोडंसं कामाच्या स्ट्रेसमधून मोकळं होऊन काहीतरी वेगळं करतो. तर आहे ना आपल्या घरचं हळदी कुंकू वगैरे आटोपलं. त्याच्यानंतर दुपारी जी माझी मैत्रीण आलेली होती ना सुवासिनी जेवताना मला वाढू वगैरे लागायला, कामात मदत करायला, तर त्याच मैत्रिणीच्या मुलीचं आहे ना तर बोरन्हाण होतं, तर त्याचीच तयारी चालू आहे. तर थोडंसं डेकोरेशन करत होते, जसं जमल ना त्या पद्धतीने डेकोरेशन मी करत होते. तर आहे ना तिची मुलगी ना अजून एक वर्षाची झालेली नाही आहे आणि ज्यावेळेस आपले मुलं छोटे होते ना त्यावेळेस अशा काही पद्धती नव्हत्या आणि मला तर अशा गोष्टी करायला नाही इतकं आवडतं. तर ही जी ना व्हिडिओमध्ये तिळगुळाची डॉल दिसत होती ना तर ती डॉल आहे ना मीच बनवून आणलेली होती तिच्या मुलीसाठी. पण ती बनवतानाच व्हिडिओ माझ्याकडनं काढणं काही झालं नाही, कारण की इतकी गडबड होती ना, खाली हळदी कुंकवाला बायका येत होत्या आणि मी तिच्यासाठी ती डॉल बनवत होते. तर म्हटलं बोरन्हाणला जायचे तर काही ना काहीतरी गिफ्ट न्यावंच लागेल बाळासाठी. तर म्हणलं मग वस्तू किंवा पैसे देण्यापेक्षा ना तर ही अशी मस्त अशी ना तिळगुळाची डॉल बनवून न्यावं तिच्यासाठी.
तर हे माझ्या मैत्रिणीचं छोटंसं पिल्लू, त्यांनी मस्त असा ना खणाचा फ्रॉक घातलेला होता. त्याला हलव्याची वगैरे काही ज्वेलरी आणली नव्हती तिने, कारण नाही हा नाही हा असं चालत चालत ते ना शेवटी फायनली ना मग तिने पण मंगळवारीच तिच्या बाळाचं जे आहे ना बोरन्हाण केलेलं होतं. तर अशा पद्धतीने बोरन्हाण केलं जातं. जे मुरमुरे असतात ना त्यात बोरं, त्याच्यानंतर चॉकलेट्स आणि बिस्किट्स वगैरे असं सगळं टाकून त्या बाळाला आहे ना बाळाला आंघोळ घालण्याची पद्धत असते. तर मैत्रिणींनो, माझ्या आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच नवनवीन व्लॉग्स आणि रेसिपी व्हिडिओसाठी आपल्या madhuri's recipes and vlog चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरती मी नेहमीच असे नवनवीन व्लॉग्स व्हिडिओ अपलोड करत असते. तर सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.